चला ताई, आपण आलेलो आहे नाशिकला. हे नवीन सीबीएस आहे. इथं आपल्याला चिवड्याची ऑर्डर होती वीस पंचवीस किलोची. नवीन सीबीएस आहे. आपण आलेलो आहे आता इथं चिवड्याची गोणी मिस्टर उतरवताय. तर चला ताईंनो, हे नवीन मेळा स्थानक झालेलं आहे. मेळा बसस्थानक नवीन, खूप मोठं आहे. आपली ऑर्डर होती चहाची, सॉरी चिवड्याची, ते द्यायला आलो होतो. आता चाललो आहे लहान्या बहिणीकड. नवरात्राचा दुसरा दिवस, खूप धावपळ. मी घातलेली हिरवी साडी, आज दुसरी माळ हिरवा कलर, देवीचा हिरवा कलर साडीचा, आणि स्टँडवर पण सर्व हिरव्या हिरव्या साड्यांवाल्या दिसत आहे. छान वाटतं सगळं हिरवं हिरवं, हिरव्या साड्या, हिरवे ड्रेस. कॉलेजच्या मुलींची धावपळ, मुलांची धावपळ. आयुष्य खरंच स्ट्रगल आहे ना. जरी आपण म्हणतो मुलं शिक्षण घेत आहे, पण त्यांनाही पण धावपळ करावं लागते बससाठी. आणि खेड्यापाड्यांवरच्या मुलांचं वेगळंच असतं, त्यांना बसशिवाय पर्यायच नाही आहे.
हॅलो,
कॉलेजचेच मुलं आहे. एवढ्या उन्हात, एक वाजलाय दुपारचा आणि एवढ्या उन्हात चालले मुलं बससाठी.
घरी कोणीच नाही का बरं? चिवडा लागतो का? घेऊन जाय ना मग, कडीत लावेल फक्त मोजेले चिवडा.
इकडं मुलगी पण एक बसची बघताय वाट. शिवशाही बस.
शाळेत आहे शाळेत. हा, तिथंच कॅरी बॅग पडेल पाय, त्याच्यात टाकून ये.
स्टँडवर भारी अनुभव येतो ना, मस्त वाट वाटतं स्टँडवर, येणारे जाणारे छान वाटतं. चला, आज नाशिकला व्हिडिओ स्टार्ट होतोय आप आपला. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. चला आता आपण चाललोय लहान्या बहिणीकड. हिरवी साडी, हे जुनं सीबीएस आहे. हे नाशिकचं हायकोर्ट बघा, जिल्हा सत्र न्यायालय नाशिक. चला आपण आलो गंगेवर. ही गोदावरी गंगा. विमानात आलोय आपण.
हा नवीन बायपास आहे सिन्नर. भारी झालं. तरी गर्दी होतीच. आलो एक ठिकाणी देवीची. सप्तशृंगी माता गडावरची वणीची देवी आहे. एक साईडला छान असं नंदी महाराज, आपले नंदी इथं छान आहे असं. आपण आता एंट्री करतोय. सुंदर देखावा केलेला आहे. अशा छान ठिकाणी दर्शन दिलं. हे दोन छान बाजूनी पहारेकरी. संध्याकाळी गर्दी असते बरं का, आता काही गर्दी नाही आहे. तिकडे छान देखावा केलेला आहे. हा देवीचा भाग आहे, पण आता आपण नंतर येणार आहे दर्शनाला. इकडं मंदिर आहे. तर चला ताईंनो, इतक्यात आले नाशिकवरून आणि इथं चालू आहे आपले गटाचे दिवे, एक देवाचा दिवा. इथं आपला उपवासाचा चिवडा, इथं किस आहे बटाट्याचा. बोला. करून आलं का खूप थकल्यासारखं होतं. मी आज अशी हिरवी साडी घातलेली होती. नाशिकवरून आलो आहे. तर चला आता छान आमच्या इथं आडव्या फाट्यावर आहे ना छान गावाबाहेरची देवी बसवलेली सप्तशृंगी माता गडावरची. तर तुम्हाला पण दर्शन दिलं. तिथं छान आपले भोलेनाथाचं पण छान त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे, ते पण शेअर केलं. चला आता बघू कामं संध्याकाळचं परत फराळाचं. आता वाजलेले पावणे पाच, आराध्याची पण शाळा सुटेल आता.